आयुष्यामध्ये तत्व जपा आणि आयुष्यामध्ये सातत्य असेल तर यशस्वी होऊ शकतो. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा राज्यस्तरीय सेवानुभूती शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांचे प्रतिपादन. शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व सेवानुभूती मेडिव्हिजन देवगिरी प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने 10 ते 12 मे 2025 3 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन भारताचे प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव पी लहाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा मंडळाचे संचालक मयूरभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर रागिणी पारेख, अभाविपचे क्षेत्रीय संघटन मंत्री श्री गीतेश चव्हाण, देवगिरी प्रदेश सहमंत्री डॉक्टर वरुणराज ननावरे, मेडिव्हिजन संयोजक डॉक्टर प्रितीश नाईक नवरे, अभाविप शहर सहमंत्री लावेश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
तर या जिल्ह्यामध्ये असलेल्या अडचणी, या जिल्ह्यामध्ये असलेल्या आदिवासींच्या समस्या या पूर्ण आपल्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्या. कुठेतरी या विद्यार्थ्यांमध्ये त्या समाजाबद्दलची, त्या आदिवासी भागांमध्ये असलेले प्रॉब्लेम्स ते विद्यार्थ्यांपर्यंत जावे याची जाणीव निर्माण करून देण्यासाठी सेवानुभूती नावाचं शिबिर आपण आयोजित केलं. खरं बघायला गेलं तर मेडिकल कॉलेजचे स्टुडंट बघितले तर अभ्यासू विद्यार्थी, पण त्या पुढे जाऊन कुठेतरी त्या विद्यार्थ्यांनी
पाहिजे. एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 100 मुलं, किती? 100 आणि एक शिक्षक. म्हणजे तुम्ही असं गृहीत धरा की माझ्यासारखं किंवा गीतेजीसारखं तुमच्या सगळ्यांना दुर्डी माहिती आहे का? दुर्डी किती लोकांना दुर्डी माहिती आहे? हात वर करा.
आता बऱ्याच लोकांना माहीत नाही.
शिबिरची कल्पना आहे, चव्हाण सर, खूप चांगली कल्पना आहे, कारण इकडच्या भागातली जी मुलं आहेत ते वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये असतील, पण एकमेकांची संपर्क, कम्युनिकेशन हा तुमचा पुढच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला पिअर फ्रेंडशिप महत्वाची आहे. लहाने सर माझे गुरु आहेत आणि गेली 31 वर्ष मी त्यांच्यासोबत आहे. तुम्ही इथे आलात कारण तुम्हाला लहाने सरांना ऐकायचं आहे म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, पण गुरुचं काय महत्व आहे?
साधी फील्ड नाही आहे. त्याच्यात आपण किती आतमध्ये जातोय, नवीन नवीन प्रत्येक वर्षाचे संशोधन येत आहे, आपण किती अपडेटेड आहोत याचं सुद्धा आपल्याला एक शिकावं लागणार आहे. आणि ABAP आपल्यापर्यंत ती सर्व गोष्टी आणते. आज एक कार्यक्रम त्यांचा नाही आहे, मी मागे 2-3 कार्यक्रम त्यांचे अटेंड केले आहेत. त्यांनी बिझनेससाठी किंवा नोकरीसाठी सर्व गोष्टींसाठी त्यांचा प्रयत्न असतात आणि त्यांच्या भरपूर यंत्रणा आहेत ज्या विद्यार्थ्यांसाठी खास करून त्या मदतीला येत असतात, त्यांचा एक आवाजाला वरपर्यंत पोहोचत असतात. तर हा एक फायदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा पूर्ण भारतवर्षात, पूर्ण भारतभर सर्वांचा फायदा होतोय. आणि हा कार्यक्रमाचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्या. आपल्याला मार्गदर्शन डॉक्टर साहेब करतात.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.